नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या चौथ्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींची साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. ठरल्याप्रमाणे मंदार रविवारी जेवायला आला आणि घरचाच होऊन गेला. महिन्याभरातच त्याची कंपनी पण जय उद्यममध्ये विलीन झाली. मंदारने त्याचे काही एकनिष्ठ कामगार पण बरोबर आणले. त्यानंतर जय उद्यमची खरी भरभराट सुरू झाली. कारसाठी एक छोटे एअर कंडिशनिंग युनिट समीरने बनवले, ते फारच यशस्वी ठरले. संदेशवहन आणि त्यासाठीचे सुटे भाग याचे उत्पादन जोरात सुरू झाले. खरे कारण होते ते सरकारचे बदलते धोरण. पेजरवर अडकलेले भारतीय हळूहळू मोबाईल कधी वापरू लागले हे त्यांचे त्यांना पण कळले नाही. अर्थात सुरुवात अडखळती होती, कारण मार्केट किती अफाट आहे याचा अंदाज कोणालाच येत नव्हता. सरकारी धोरणाचा एक भाग म्हणून आपल्या शेजारी देशांना निर्यात करायला सरकार उत्तेजन देत होते. त्यानुसार श्रीलंका, म्यानमार, बांगलादेश या देशात काही प्रमाणात निर्यात सुरू करण्यात आली होती. जय उद्यम अर्थात प्रमुख निर्यातदार झाला. त्याकरिता काही शिष्टमंडळे अधूनमधून या देशात जात असत. तेथील समस्या, गरजा यांचा अभ्यास करणे, त्याप्रमाणे आपले निर्यात धोरण आखणे हा त्यामागील प्रमुख उद्देश असे. त्यामुळे जय बरेचदा शेजारील देशात जात येत असे. समीर मात्र कुठेही जाण्यात निरुत्साही असे किंवा शक्यतो जाणे टाळतच असे. अशाच एकाच दिवशी मीटिंगमध्ये जयने जाहीर केले की पुढच्या महिन्यात एक शिष्टमंडळ बांगलादेशला जाणार आहे, त्यात आपल्याला एक प्रतिनिधी पाठवायचा आहे. तरी समीर किंवा मंदार यांनी आपसात ठरवून त्याप्रमाणे सांगावे. मला यावेळी जायला जमणार नाही, मंदारने सांगितले. का? जयने विचारले. कारण सोनम ड्यू आहे, डॉक्टरांनी पुढच्या महिन्यातील तारीख दिली आहे म्हणून. मग समीर जाईल, जय म्हणाला. नाही नाही, समीर म्हणाला. नाही नाही काय, दुसरे कोण जाणार मग? जय काहीसा चिडून म्हणाला.
मी जाणार नाही. विचार करून सांग, अजून महिना आहे. मामाला भाच्याचे सर्व हातखंडे परिचित होते, त्यामुळे जयने काही जास्त संवाद वाढवला नाही. विषय संपला असे समीरला वाटले, पण तसे व्हायचे नव्हते. परत 2-3 दिवसांनी रात्री जेवतेवेळी जयने हा विषय काढलाच. समीर, तुला पुढच्या महिन्यात बांगलादेशला जावे लागणार आहे बरं का. मामी, समीरने मदतीच्या अपेक्षेने नाटकीपणाने ओरडला. पण यावेळेस जयने पूर्ण तयारी केली होती, कारण राधिकाने ढुंकूनही बघितले नाही. समजलो, मी पोरका म्हणून तुम्ही मला अशी वागणूक देत आहात. अनाथ शब्द राहिला, जयने आठवण करून दिली. एकंदरीत काही डाळ शिजणार नाही हे ओळखून समीर गप्प बसला. दुसऱ्या दिवशी कामावून परतल्यावर त्याला वरांड्यातच शिवा भेटला. शिवा हा रामचरणचा मुलगा. हा पण रामचरणबरोबर समीरला भेटायला येत असे. समीरपेक्षा 4 वर्षांनी मोठा होता. दोघांमध्ये अकृत्रिम स्नेह होता. त्याला बघताच समीरला आनंद झाला. अरे शिवा, बऱ्याच दिवसांनी आलास. होय, जरुरी काम आहे, शिवा गंभीरपणे म्हणाला. अरे हो हो, एवढे काय जरुरी काम आहे, जरा आल्यासारखा राहा, मग बघू. नाही समीर, आपल्यापाशी वेळ फार कमी आहे. तुला माझ्याबरोबर ताबडतोब माधवपूरला यावे लागणार आहे. एवढे काय जरुरी काम आहे? तेवढ्यात राधिका बाहेर आली आणि म्हणाली, अरे समीर, जरा बघ, आल्यापासून काही सांगत नाही, सारखा तुझ्याच नावाचा दोषा सुरू आहे. बाबूजी सख्त बिमार आहे, सारखे समीरला घेऊन ये एवढंच म्हणत आहे, फोन पण लागेना म्हणून मी आलो, शिवा म्हणाला. रात्रीच्या फ्लाईटने दोघेही जयपूरला पोचले. तेथून समीरने सरळ टॅक्सी केली आणि सकाळी 11च्या दरम्यान दोघेही माधवपूरला पोचले. संपूर्ण प्रवासात शिवा काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि ते साहजिक होते. उशीर तर होणार नाही एवढाच विचार त्याच्या मनात घोळत होता. त्यामुळे समीरने पण जास्त चौकशी केली नाही. दोघेही घरापाशी येताच घराभोवती असलेला 50-60 लोकांचा जमाव जणू दुभंगला. समीर आणि शिवा थेट रामचरण असलेल्या खोलीत गेले. त्या दोघांना बघताच उशाशी बसलेला डॉक्टर पटकन उठला. त्याने समीरला त्याच्या जागी बसण्याची खूण केली व तो शिवाला घेऊन बाहेर गेला. जाता जाता तो समीरच्या खांद्यावर थोपटून समय बहुत कम है एवढेच पुटपुटला. रुग्णशय्येवर पहुडलेल्या रामचरणला बघून समीरला भडभडून आले. लहानपणापासून त्याने केलेले लाड क्षणार्धात त्याच्या डोळ्यासमोरून सरकले. एवढा धिप्पाड आणि हट्टाकट्टा रामचरण पार खंगला होता.
समीर त्याच्या उशाशी बसला आणि त्याच्या चेहऱ्याजवळ आपला चेहरा नेत म्हणाला, बाबूजी, मैं समीर आया हूँ. हे वाक्य ऐकताच त्या किंचित दुगदुगी असलेल्या रामशरणच्या शरीरात थोडे चैतन्य आले. समीर बेटा, असे म्हणतच त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. थरथरत्या हाताने त्याने कसेबसे समोरच्या कोनाड्याकडे बोट दाखवले. कोनाड्यात एक लाकडी पेटी होती. साधारणपणे कंपास पेटीपेक्षा थोडीशी मोठी होती. समीरने ती हलकेच उचलली आणि रामशरण समोर धरली. त्याने खुणेनेच ती उघड असे सुचवले. ती उघडताच आत एक चंद्रतारा असलेली कापडी हिरवी फीत दिसली. ती हिसका देऊन तोडलेली दिसत होती. ती समीरने बाहेर काढली. त्याखाली एक जुना पिवळसर फोटो होता. तोही समीरने काढला आणि रामशरण समोर धरला. अशफाक, रामशरण क्षीण स्वरात म्हणाला. कोण अशफाक आणि त्याचे काय? समीर अधीरपणे म्हणाला. मोठ्या कष्टाने रामशरणने मेघना हॉस्पिटलच्या परिसरात 11 डिसेंबर 1971ला काय घडले ते अडखळत सांगितले. थरथरत्या हाताने फोटो धरत रामशरण म्हणाला, सकीना अशफाक कुठे आहे ते सांगेल. कोण सकीना? ती कुठे भेटेल? तोच रामशरणच्या हातून फोटो खाली जमिनीवर पडला आणि त्याचा निष्प्राण हात खाली आला. निराशेने समीरने ती फीत खिशात ठेवली आणि खाली पडलेला फोटो उचलण्यासाठी तो वाकला. फोटो खाली उलटा पडला होता आणि त्याच्या मागे लिहिले होते, सकीना, मेघना हॉस्पिटल, दसवा मील, 1971, ढाका. तो फोटो एका परिचारिकेच्या वेशातील तिशीच्या तरुणीचा होता. क्षणभर त्याने तो फोटो निरखून पाहिला. त्याला काही बोध होईना. लगेच भानावर येऊन त्याने फोटो खिशात ठेवला आणि शिवाला हाक मारली. डॉक्टर आणि शिवा दोघेही धावत आले. डॉक्टरने लगबगीने रामशरणला तपासले आणि निराशेने मान हलवली. तेव्हा शिवा जोराने आक्रोश करीत रामशरणच्या निष्प्राण देहावर कोसळला. समीरने कसेबसे त्याला सावरले. नंतरचे सोपस्कार आणि विधी समीरने करवून घेतले असे म्हटले तरी चालेल.
समीरने जय आणि राधिकाला काय झाले ते कळवले. त्यांनी सर्व विधी आणि दिवस पूर्ण होईपर्यंत त्याला तेथेच राहण्यास सांगितले. त्याप्रमाणे संपूर्ण 14 दिवस होईपर्यंत समीर तेथेच राहिला. या साध्या कृतीने त्याने रामशरणच्या कुटुंबियांची व गावकऱ्यांची मने जिंकून घेतली. 2-3 दिवसांनी दुःखाचा पहिला कड ओसरल्यावर जरा निवांत वेळ बघून समीरने शेवटच्या क्षणी रामशरण व त्याच्यात जो काही तुटक संवाद झाला होता तो शिवाच्या कानी घातला. ती फीत आणि फोटो दाखवून यावरून काही तुला बोध होतो का हे विचारले, पण तो पूर्णपणे अनभिज्ञ होता. हे सुतकाचे 14 दिवस तसे पाहिले तर फार कंटाळवाणे असतात. जे काही धार्मिक विधी असतात ते 12 नंतर, त्यानंतर दिवसभर सांत्वना करता येणाऱ्या लोकांना भेटणे एवढे एकच काम असते. तसा समीर प्रत्यक्ष संबंधित नसला तरी शेवटच्या क्षणांचा साक्षीदार असल्याने लोक त्याच्याशी बोलत असत आणि अप्रत्यक्षरित्या त्याचे पण सांत्वन करीत असत. या सर्व वेळी समीरला एकच ध्यास सतत लागला होता की अशफाक, सकीना, मेघना हॉस्पिटल, दसवा मिल आणि ढाका यांचा एकमेकांशी काय संबंध असेल. बराच विचार केल्यानंतर तो या विचाराप्रत येऊन पोचला की ही जी कोण सकीना आहे ती जिवंत असल्यास तिला भेटल्याशिवाय या कोड्याचा काही उलगडा होऊ शकत नाही आणि तिला भेटायचे असल्यास ढाक्याला जाणे जरुरी आहे. अर्थात तिला शोधणे हे काही सोपे नव्हते, कारण त्यावेळी ढाक्याची लोकसंख्या होती जवळपास 15 लाख. हा सर्व विचार करून 14वा दिवस सरताच त्याने शिवाचा निरोप घेतला. दुःखात पूर्णपणे साथ दिल्याने शिवा पण भारावून गेला होता. त्याने भरल्या अंतःकरणाने निरोप दिला. शिवा नको नको म्हणत असताही 10,000चा चेक समीरने बळेबळे शिवाच्या हातात दिला. संबंध आहे तसेच ठेवायचे हां, असे वारंवार बजावून समीर दुसऱ्या दिवशी जय पुढे उभा राहून म्हणाला, मी बांगलादेशला जायला तयार आहे, केव्हा निघू?
येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. आधीचे भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहेत. Oviraj चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.